नमस्कार आणि आपण पाहत आहात लोकहित लाईव्ह न्यूज चॅनल, आवाज सर्वसामान्य जनतेचा. तातूभाऊ देशमुख व भावी आमदार किशोरदादा भवरे यांचा वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा संपन्न. उमरखेड येथील काँग्रेस कार्यालय येथे यवतमाळ जिल्हा काँग्रेस पक्षाचे कार्य अध्यक्ष, जिल्हा परिषदेचे माजी अर्थ व बांधकाम सभापती व उमरखेड महागाव विधानसभा मतदारसंघाचे काँग्रेस ज्येष्ठ पक्षाचे ज्येष्ठ नेते तातूभाऊ देशमुख व दिलदार मनाचा राजा माणूस, गोरगरीब जनतेचा कैवारी, मनमिळाऊ व्यक्तिमत्व, आपल्या हक्काचा माणूस, सामाजिक कार्यकर्ता, भावी आमदार किशोरदादा भवरे यांचा शनिवार दिनांक एक जून दोन हजार चोवीस रोजी वाढदिवसानिमित्त अभिष्टचिंतन सोहळा संपन्न. सर्व मान्यवरांनी देशमुख व भवरे यांना वाढदिवसाच्या शुभेच्छा दिल्या. या कार्यक्रमाला रामभाऊ देवसरकर, सामाजिक कार्यकर्ते साहेबराव कांबळे, गोपालभाऊ अग्रवाल, सोनूभाऊ खतीब, डॉक्टर कल्याणराव राणे, अरविंद भोयर, प्रभाकर पाटील चव्हाण, दत्तराव शिंदे, अनेक कार्यकर्ते, मित्रमंडळी उपस्थित होते. लोकहित लाईव्ह न्यूजसाठी विजय कदम.